नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाला सुरुवात झाली का मार्केटमध्ये सगळ्या ठिकाणी शेवळं येतात. तर शेवळ्याची भाजी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. आणि शेवळ्याची भाजी आपण ह्या अगोदर सुद्धा आपल्या व्हिडिओवर म्हणजे अपलोड केल्या आहेत आपल्या चॅनलवर. आणि शेवळ्याची भाजी करायची म्हटलं तर नुसती मार्केटमध्ये शेवळं कधी आणायची नाही, त्यासाठी खास काकडं मिळतात. तर काकडं म्हटलं तर आवळ्याचा प्रकार आहे आणि ही काकडं सगळ्यात महत्त्वाची आहेत. म्हणजे शेवळा शेवळ्याची जी आपण भाजी करतो त्यावेळेस ती काकडं टाकूनच भाजी करतो, कारण शेवळ्याला कसं असतं बऱ्याच वेळा खाज येते त्या भाजीला, म्हणून काकड्याचा उपयोग केला जातो. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी हे शेंगदाणे आहेत एक छोटा वाटी घेतले होते आणि ते मी रात्री भिजत घातले होते. आता हे शेंगदाणे आहेत ना आपण उकडून घेऊया. त्यासाठी मी थोडीशी ह्यामध्ये घालणार आहे हळद, त्यानंतर आपण थोडंसं मीठ घालूया आणि त्यानंतर आपण कुकरची कुकरचं झाकण लावून तीन शिट्या घेऊया आणि हे शेंगदाणे आहेत ते आपण उकडून घेऊया. आता आमटी करण्यासाठी मी खास शेवळं घेतलेली आहेत आणि शेवळं ही बघा अशा प्रकारे, म्हणजे पावसाळा चालू होण्याच्या अगोदर आपल्याला ही अशी शेवळं मार्केटमध्ये भरपूर येतात. तर आपण ह्या अगोदरसुद्धा खूप छान छान आमटीच्या रेसिपी दाखवल्या, तर आज मी शेंगदाणे टाकून आमटी करणार आहे. तर ही शेवळं आहेत ना ह्याच्यामध्ये ना एक बऱ्यापैकी दांडा असतो आणि बरेच जण त्या दांड्यामध्ये ना एक असा खाजरा असा प्रकार असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण त्यामुळे बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि त्यामुळे शेवळ्याची भाजी करायला सगळेजण घाबरतात, कारण भाजी केल्यानंतर जिभेला खाज येते. तर अशा पद्धतीने तुम्ही जर का बनवली तर बिलकुल खाज वगैरे येणार नाही. आता ही शेवळं साफ कशी करायची, म्हणजे हा जर का जाड असं ह्याचं पान असेल, हे बघा हा बऱ्यापैकी हा जाड आहे, असं वाकल्यानंतर आपल्याला स-, समजतंय हा बऱ्यापैकी म्हणजे जाड आहे असं जाणवतोय, तो आपण हा काढून टाकायचा आहे. आणि जर का कोवळा असेल तर हा आपण दांडासुद्धा आपण बारीक असा कापून घेऊ शकतो, पण हा सुद्धा जाड आहे त्याच्यामुळे हा मी कापून टाकणार आहे. जेवढी आपण ही कोवळी पानं असतील ना तेवढी घ्यायची आहेत आणि बाकीचे सर्व आपल्याला काढून टाकायचे आहेत. तर आता हा जवळजवळ हा कोवळा भाग आहे तो मी घेणार आहे आणि हा आहे ना हा बऱ्यापैकी बरोबर नाही आहे, म्हणजे जाड आहे, त्याच्यामुळे आपण हा सर्व काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं आहे की बघा हा पूर्ण अशा पद्धतीने हे शेवळं असतं, ह्या शेवळामध्ये हा बघू शकता हा पिवळा भाग आहे, हा पूर्ण राऊंडमध्ये हा ह्या भागाला पूर्ण खाज येते. म्हणजे ज्यावेळेस आपण भाजी करतो त्यावेळेस हे टाकलं तर भाजीला खाज येणार, त्यासाठी आपल्याला बऱ्यापैकी हा भाग आहे हा काढून टाकायचा आहे, हे आपल्याला काढून फेकून द्यायचं आहे आणि फक्त आपल्याला एवढा भाग भाजीसाठी घ्यायचा आहे. बघा मी तुम्हाला दुसरंसुद्धा दाखवते.
ही पानं आहेत ना ह्याची, ही ब बऱ्यापैकी जाडसर आहेत, त्याच्या मी ही बा घेणार नाही आहे. फक्त आपण शेवळं आहे मधलं तेवढं घेणार आहोत. हे बघा, आता हा पूर्ण पुन्हा मी दाखवते, हा भाग आहे आपल्याला हा काढून घ्यायचा आहे आणि एवढा भाग घ्यायचा आहे. आता हे सर्व मी शेवळं आहेत ही साफ करून घेते. आता ही शेवळं आहेत ना मी बऱ्यापैकी व्यवस्थित साफ करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान आणि फ्रेश आहेत ही सर्व. आणि जे कोवळी पानं होती ना, हे बघा अशा पद्धतीने ही जी कोवळी पानं होती ना ती मी घेतलेली आहेत. बाकी जाडसर अशी म्हणजे पाकट म्हणतो आपण त्यांना, ती पानं मी काढून टाकलीत आणि जेवढा हा कोवळा भाग होता हा शेवळाचा तेवढा मी घेतलेला आहे. आता आपण ही बारीक कापून घ्यायची आहेत. जशी तुम्हाला जाड म्हणजे जाडसर अशी कापायची असेल तरी सुद्धा कापू शकता किंवा एकदम बारीक कापायची असेल तर तुम्ही बारीकसुद्धा कापू शकता. असं काही नाही की एकदम तुम्हाला जाड कापली पाहिजेत किंवा बारीक अशी, असं काही नाही. तुम्हाला जशी आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कापली तरीसुद्धा चालतील. आता अशा पद्धतीने मी सर्व ही कापून घेते. जेवढी बारीक कापेल तेवढी चांगली, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापू शकता. हे बघा, पटापट कापून होतात, एकदम सॉफ्ट असतात. तर हे मी सर्व शेवळ्यात ही कापून घेते. आता ही शेवळं आहेत ना मी अशी बारीक अशी कापून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता शेवळाची भाजी करायची आहे, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला काकडं घ्यायची आहेत. ह्याला म्हणतात काकडं, म्हणजे जे आपण खायचे आवळे असतात ना त्या पद्धतीचेच असे काकडं असतात. आता ही काकडं आहेत ना ही आपल्याला ठेचून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये दोन किंवा तीन बिया देखील असतात, त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्या अगोदर हा असा काळासा थोडासा भाग असतो, बऱ्याचशा अशा काकडांना असतो. आम्ही ह्याला काकडं म्हणतो. तुम्ही तुमच्या गावामध्ये काय वेगळं सुद्धा म्हणत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर हा थोडासा भाग आहे ना हा आपण थोडासा काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ठेचून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता मी एक खलबत्ता घेतलेला आहे आणि ह्या खलबत्त्यामध्ये आपण हे ठेचून घेऊया. आणि ह्यातल्या ज्या बिया असतात ना ह्या आपण काढून घ्यायच्या आहेत. बऱ्यापैकी ह्या बिया आहेत, ह्या सर्व आपल्याला अशा प्रकारे ह्या काढून फेकून द्यायच्या आहेत. आणि हे फक्त आपल्याला फळ आहे, हे आपल्याला फळ घ्यायचं आहे. नाही तर आपण कसं हे मिक्सरला वाटणार आहोत आणि हे मिक्सरला बिया कशा ह्या वाटल्या जात नाही आणि या थोड्या आंबट वगैरे अशा असतात, त्याच्या आम्ही तुरट वगैरे लागतात, त्यामुळे बिया बिलकुल टाकायच्या नाही आहेत. आता अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व फळं आहेत ही साफ करून घेते. आता ही शेवळं कापल्यानंतर मी ही पाण्यामध्ये भिजत घातलेली आहेत, म्हणजे स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर पाण्यामध्ये ठेवलेली आहे. आणि काकडे आहेत ही अगोदरच मी धुवून घेतली होती आणि आता ठेचून ह्यातल्या सर्व बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला बनवायचं आहे वाटण. वाटण बनवण्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये सर्व काकडे आहेत ती आपण का टाकून घेऊया. ह्या अगोदर मी अगोदर व्हिडिओ जो बनवला आहे शेवळ्याची आमटी, तो थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवले, ही आता आपण वेगळ्या पद्धतीने बघत आहोत.
ही शेव जी काकडं आहेत त्याचा बरेच जण रस काढून सुद्धा भाजीमध्ये टाकतात. मी अख्खी टाकलेली आहेत मिक्सरमध्ये. आणि त्याच्यानंतर हा जवळजवळ एक छोटा वाटी नारळ घेतलेला आहे तो आपण ह्यामध्ये घालूया. त्यानंतर चिंच घेतली आहे एक थोडीशी अशी आपण चिंच घेतली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात, कारण चिंच ही सर्वात महत्त्वाची आहे. ह्या भाजीला खास चिंच लागते. तर मी जवळजवळ ही चिंच आहे ही एवढ्या एवढी घेतली आहे, ती मिक्सरमध्ये मी टाकून नारळ आणि काकडं आणि चिंच असं हे वाटण करून घेणार आहे. अगर तुम्हाला जर का चिंचेचा कोळ काढायचा असेल तर तुम्ही चिंचेचा कोळ काढूनसुद्धा ह्या भाजीमध्ये टाकू शकता. तर आता आपण हे वाटण आहे हे मिक्सरला फिरून घेऊया. आता हे वाटण आहे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, एकदम बारीक असं आपण वाटलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि त्यानंतर मिक्सरला वाटून घेतलं. आता आपण आपल्या भाजीला सुरुवात करूया. शेवळ्याची आमटी बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि आमटी म्हटलं तर आपल्याला ह्याच्यामध्ये तेलाची आवश्यकता थोडी जास्त असते, त्याकरता मी दोन पळी ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी राई घालूया. जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही राई घातली तरीसुद्धा चालेल. मी एक पाव चमचा राई घालते. राई तडतडल्यानंतर आपण ह्यामध्ये घालायचं आहे एक चमचा जिरं, हिंग पावडर. हिंग पावडर थोडा जास्तच घालायचा आहे. आणि त्यानंतर आपण घालायचं आहे कांदा. एक मोठा कांदा घेतला आणि तो बारीक असा कापून घेतलेला आहे, तो फोडणीसाठी आपण घालूया. त्यानंतर एक मोठं टॅमॅटो घेतले, ते सुद्धा बारीक असं कापून घेतलेले आहे, ते घालूया. सात ते आठ कढीपत्त्याची पानं घेतलेत ती घालूया. मिक्स करूया. कांदा आणि टॅमॅटो कोमजण्यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ घालते, ते सुद्धा मिक्स करून घेऊया. आपल्याला कांदा आणि टॅमॅटो आहे ना हे मोठ्या शेगडीवरच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये घालते मी एक छोटं टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. मिक्स करून घेऊया. कांदा आणि टॅमॅटो आहे ना बऱ्यापैकी शिजलेला आहे. ह्यामध्ये आता आपण जी शेवळं घेतली आहेत कापून ती घालायची आहेत. मिक्स करून घेऊया. ही सर्व प्रोसिजर आहे ना आपल्याला मोठ्या शेगडीवरच करायचं आहे. आता ही शेवळं आहेत ना मी दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घेतली आहे आणि बऱ्यापैकी बघू शकता तुम्ही ह्याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही व्यवस्थित परतवून घ्यायची आहे, म्हणजे बऱ्यापैकी ही शिजून होतात. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. मसाले म्हटलं तर आपल्याला घरगुती मसाले वापरायचे आहेत. आपण शेंगदाण्यामध्ये थोडंसं हळद घातली होती, आपण ह्यामध्ये आता अर्धा चमचा फक्त हळद घालणार आहोत आणि घरगुती मसाला दोन चमचे, त्यानंतर एक चमचा मिरची पावडर आणि धना पावडर एक चमचा, थोडासा गरम मसाला. गरम मसाला कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ आपण अपलोड केला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला वाडवा पद्धतीने ज-, मसाला कसा बनवायचा त्याच्यासुद्धा आपल्या, अ, चॅनल व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता. हे सर्व मसाले घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा बऱ्याचशा, अ, म्हणजे छान छान व्हिडिओ आपण अपलोड केले, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व जवळजवळ एक हात दोन मिनिटासाठी आपल्याला पुन्हा परतवून घ्यायचं आहे. ते एक दोन मिनिटं मसाले घातल्यानंतर मी व्यवस्थित परतवून घेतले, बऱ्यापैकी तेल सुटलेले आहे. आता ह्यामध्ये आपण जे शेंगदाणे घेतले होते उकडून ते घालूया आणि ते सुद्धा मिक्स करून घेऊया. ही आमटी ना चवीला खूप छान लागते आणि थंड झाल्यानंतर ना अप्रतिम अशी चवीला लागते. म्हणजे जर तुम्ही, अ, सकाळी बनवून संध्याकाळी खाल्ली किंवा रात्री बनवून दुसऱ्या दिवशी खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर आपण ह्यावर झाकण ठेवून एक वाफ देऊया. आता या भाजीला आपण वाफ दिली, झाकण खोलून बघूया. मस्त अशी एक वाफ झाली आहे. एक दोन तीन मिनिटं तरी व्यवस्थित आपल्याला वाफ द्यायची, जेणेकरून बऱ्यापैकी आपली भाजी आहे ही शिजून, अ, रेडी होते. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वाटण, जे आपण वाटण बनवलं होतं ते सर्व घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. भाजीला कलर देखील खूप छान येतो. ही भाजी आहे ना तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. मिक्स केल्यानंतर एक दोन तीन मिनटं आपल्याला पुन्हा झाकण ठेवून ह्याला वाफ द्यायची आहे. दोन ते तीन मिनटं झाली आहेत, आपण झाकण खोलूया. मस्त अशी वाफ आली आहे आणि तेल देखील खूप छान सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला वाटणाचं पाणी घालायचं आहे, म्हणजे ज्या मिक्सरमध्ये आपण वाटण वाटलं होतं त्याचंच हे पाणी आहे ते मी घालते. आमटी म्हटली तर थोडी पातळच येते, त्याच्यामुळे पाण्याचा वापर हा आवर्जून करायचा आहे. तर मिक्स करून घेऊया. आता हे वाटण घातल्यानंतर आपण एक पाच मिनिटासाठी मंद आचेवर ही भाजी आहे ही आपल्याला शिजून घ्यायची आहे. आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त अशी आपली भाजी रेडी झालेली आहे आणि खूप छान शिजलेली आहे. बघू शकता एकदम मस्त अशी आमटी रेडी झाली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पुन्हा पाणी घालायचं आहे आणि ते पाणी घालायचं आहे म्हटलं तर आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी करून घालायचं आहे, थंड पाणी बिलकुल घालायचं नाही आहे. थोडंसं पाणी मी गरम करून घेतलं आणि त्यामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता या भाजीमध्ये आपण अगोदर मीठ घातलं होतं, पुन्हा आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी भाजी आपण टेस्ट करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडंसं गूळ घालूया, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ घातलं तरीसुद्धा चालेल, पण गूळ हे आवश्यकता आहे कारण गूळ घातल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि आपण अगोदर गरम मसाला घातला होता एक पाव चमचा, आता पुन्हा आपल्याला एक अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि त्यानंतर कोथिंबीर.
मिक्स करून घेऊया. शेवळ्याची आमटी आहे, मस्त अशी रेडी झाली आहे. सुवास अप्रतिम असा येतोय, घरभर असा दळवलेला आहे, याचा पसरलेला आहे. आता एक दोन मिनिटासाठी पुन्हा आपल्याला ही भाजी आहे ही शिजवून घ्यायची आहे. आता ही आमटी आहे ना मी दोन मिनिटासाठी शिजवून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये मी वाफेचं पाणी ठेवलं होतं, म्हणजे जेणेकरून हे गरम पाणी होते आणि जर का आपल्याला आमटीमध्ये अजून थोडंसं पाणी टाकायचं असेल तर आपण हे पाणी ह्या भाजीमध्ये टाकू शकतात. अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आमटी रेडी झाली आहे. एखाद मिनिट असं व्यवस्थित परतून घ्यायची आणि त्यानंतर एक छोटासा उकळा घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. शेवळाची आमटी रेडी झाली आहे आणि खूप सुंदर झाली आहे. आता ही आपण सर्व करून घेऊया. आज मी तुम्हाला शेवळ्याची आमटी दाखवली आहे आणि ती सुद्धा शेंगदाणे टाकून आपण ही आमटी बनवली आहे आणि चवीला एकदम टेस्टी अशी झालेली आहे. आता वरून थोडी सजावटीसाठी घालूया कोथिंबीर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवळं कसं साफ करायचं ते दाखवलं आहे आणि शेवळ्यामध्ये जे आपण खाजरा भाग असतो तो काढून टाकलेला आहे, तर तुम्ही सुद्धा हा जरूर काढून टाका, म्हणजे शेवळ्याची आमटी खूप छान लागते आणि त्यानंतर शे भाजीला खाजसुद्धा येत नाही, म्हणजे घशाला किंवा जिभेला खाज येत नाही. तर अशा पद्धतीने आपली शेवळ्याची आमटी रेडी झाली आहे. ती पण शेंगदाणे टाकून आपण आज आमटी बनवली आहे, खूप सुंदर झाली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही शेवळ्याची आमटी जरूर करून बघा आणि कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही शेवळ्याची आमटी कशी बनवायची ती माहिती मिळेल आणि लाईक देखील करा. आणि पाटील किचन ब्लॉगमध्ये जर का तुम्ही चॅनल नवीन असेल किंवा सबस्क्राईब नसेल केलं अजून तर ते जरूर करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशा भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. आजची सर्व टीप म्हटली तर ह्या भाजीला कंपल्सरी आपल्याला चिंच लावायची आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो मी तुम्हाला भाग भाजीचा दाखवला तो काढून टाकायचा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हटली तर ही भाजी पूर्ण थंड झाल्यानंतर खाल्ली तर खूप चवीला छान लागते. धन्यवाद.